अमोल मिटकरींचं नशीब फळफळलं, महाराष्ट्राचे गृहमंत्री होणार, लवकरच नव्या भूमिकेत, म्हणाले आवडेल मला. प्रत्येक कार्यकर्त्याला आपण आमदार व्हावं अशी स्वप्न कायम पडत असतात, तर प्रत्येक आमदाराला आपण मंत्री व्हावं अशी आस मनोमन इच्छा असते. प्रत्येक मंत्र्याचा डोळा असतो तो मुख्यमंत्री पदावर. राष्ट्रवादीचे आमदार अमोल मिटकरींनी थेट कॅबिनेट मंत्रिपदाची लॉटरी लागली आहे. तीनही चक्क प्रत्येकाला हव्या हव्याशा गृहमंत्रीपदाची. मिटकरी लवकरच गृहमंत्र्याच्या भूमिकेत दिसणार आहेत. मात्र ही भूमिका राजकारणाच्या रिअल लाईफमधील नाही, तर ही भूमिका आहे चित्रपटाच्या रिअल लाईफमधली. अमोल मिटकरी लवकरच एका मराठी चित्रपटात गृहमंत्र्याच्या भूमिकेत दिसणार आहेत. लवकरच येऊ घातलेल्या बिल्लोरी या मराठी चित्रपटात अमोल मिटकरी गृहमंत्र्यांच्या भूमिकेत दिसणार आहेत. या चित्रपटात अप्पासाहेब पाटील ही गृहमंत्र्यांची भूमिका साकारत आहेत. सद्गुरू एंटरप्राइजेस निर्मित हा चित्रपट असून त्याचे निर्माते प्रशांत मानकर तर दिग्दर्शक सुनील शिरसाट आहेत. Bureau report, S B N Marathi, Akola.